चला दाजीनू, पाऊस पडतोय, नदीवर जाऊन येऊ.
अरे व्हय, हा काय जो जाऊया.
चला लवकर.
हा. तर झालं, आता आम्ही निघालेला आहे. हा बघा दोघ जण. पिशवी नाही घेतलीस? आकडी कोयती? हा, आकडी कोयती आणता मी याला, तुला काय माहिती?
हा, जा, जावा.
हा. बघा, शोधून शोधून पाग भेटलाय. हालत बिकट झाली. पाग आहे बघा.
चला लवकर दाजीनू.
चला इथं पुढं. हा घे.
तुमची छत्री घ्या.
खांद्यावर मार.
या. चला. सालकावरच ना जायचा?
होय, आता आम्ही निघालोय सालकावर. हा बघा इकडं खतरनाक पाऊस पडतोय आणि आम्ही निघाले, जरा खायला घेतो वाईच काहीतरी. येत आता.
नको, मला नको, मी नाही.
सगळ्यांना ब्लॉगमध्ये आमचा, हा, <clears throat> तुम्हाला ब्लॉगमध्ये, तुमचा ब्लॉगमध्ये आमचा स्वागत आहे. तिच्या आईला असो काय बोलताय सो समजतच नाही. कसा बोलतात तर मला येतच नाही हो. का झाला, तुम्ही आलं आहे ना हे वासाड्या, हा, बघे पिशवीतून. अरे चुपिया होतील.
चांगलं ते बघा आधी.
असं हा, चांगला आहे ना?
चांगलं आहे हो. जगला जराशी पाळखणी लागली आहे तिकडं.
हा. हा, तू पिशवीतून घे. घे तू.
ओ, हा झालाय.
काय आलाय?
शिर गेली.
चांगला आहे की बघ.
चांगला आहे. नाही, चांगला आहे.
हा, चांगला आहे.
नाही.
हा, मग टाकून देस. असं साधा काम नाही बघ, असं आंबा जमवता वाय.
हा, चांगला आहे.
चांगला आहे ना? तू घे, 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 पिशवीत भर.
दोन भेटले.
दोन भेटलंय. बस हो, एक तू खा, एक चुपाटा मी मारीन. तुमचा स्वागत असेल आमच्या व्हिडिओत. आणि व्हिडिओ आवडली ना खात. अरे तात ना, अरे जो दोन्ही ना पाचता काय. अरे त्यावेळी जो ऍडमिशन भेटला, अरे जो त्यावेळी ऍडमिशन भेटला ना, तीनवी पण केली असती मग. अरे नाकी नऊ मध्ये साधा काही काम मेला दोन, तेव्हा दोनवी मध्ये मेला जो आताची 10वी फेल. अरे दोनवीला शिक्षण आहे. हा?
एकदम
अरे खतराट र. अरे जो साधा काही काम हा.
आंघोळ करूया.
हा, नको नको नको, गार पाणी आहे. अरे 4 दिवस भिजता येत नुसता पावसा, किरव्या काय, मास काय. अबा अबा, ह्या बिटक्या घे, बिटक्या घे, ह्या बघ.
छत्री जरा माझ्यावर.
तू जमीत घे, सत्री खाली ठेवणी.
नाही, खराब आहे.
खतरनाक नजारा, पाणीच पाणी,
आमच्यावर पाण्याची कमी नाही.
एक नंबर जो खतराडा बघा.
आमच्या पाण्यावर सांगू जाणार.
बघा. ती राहू दे, तू चल. ये आबा आबा आबा, चांगला आहे चांगला आहे चांगला आहे.
चांगलं काय? अहो धुवून काय होतील?
धुवून जो खाव. असं ही जो कोकणात मजा आहे ना, साधा काम नाही.
चांगला आहे.
तू घे पिशवी जो भरीत घे. पाक घेतलाय, बघूया काय जो गावला चुकता बिकता तर जो गावला
सुट्टी तोडली.
सोडली जो सगळे रणकी लावीत नेली ना बघ इकडं खतराट.
चांगली वाट लावली इकडे.
तू चौकात चल खाली बघित. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण रोड. अहो जे मजा आहे ना आज हो पाऊस पडल्यावर.
तात्या
घरात थारा नाही आम्हाला, घरातली नुसती शिव्या घालतात, घरात थांबा घरात नाही.
इकडे ना.
छे! आम्ही जो गाववाले काय घरात थांबता बाई काय. आता तर आमचा जो सीझन चालू झाला किरव्यांचा, अहो कसा पण असू दे, सुरुवात केलेली पहिल्या दिवशी तर शेवटपर्यंत पाऊस संपेपर्यंत घरात नाही नाही.
हो तात्यानो, नदीवरून आल्यावर किरव्यान जाऊया काय?
अरे जाऊया किरव्यांना जो पर्याला जाऊया, वरच्या वरच्या पर्याला जाऊया.
पर्याला जाऊया. हा
साधा काम नाही, घरात नाही थांबायचा. बॅटरी चार्जिंगला लावून आलाय, साधा काम नाही. आता बघूया मासा जो गावलं नेता जो बोकलं बित्त, त्याला पाणी पण करायना रे,
लोकल सोड. अरे तुम्ही जायला असा
जायचा जो बुचकालत.
नाही, कमी नाही, कमीच आहे पाणी.
हा बघा इकडं जो और पाय भिजवतोस आहे का?
चालेल.
अच्छा पाणी काय ढोपारभर सो पाणी, चड्डी भिजल.
माझ्या म्हणून चड्ड्या नाही सुकले आणि पप्पांच्या घालताय.
चल तिकडनी तर त्यासाठी पर्याला पाणी बघा काय ता.
मला चड्डी नको भिजवायला आहे, चड्डी मला सुकत नाही.
पप्पा सो ठेवणार नाही. मी पण जो बाबांची घातले, जो बाबा गेलो होता खाली खालच्या घरात, आरा तारा बघत नाही, जो चड्डी घातली
हो तुम्हाला ते होते तरी.
मग ते माझं अरे साधा काम नाही.
अहो माझी होत पण नाही, दुमडून ठेवली होत.
अरे दुमडून दुमडून आता पावसाचा काय नाही, कोण नाही बघित.
बघा पाटणी बघा, लोंगते बघा कसली.
बेकार रे. तर आपल्याला आपला कोकणात सगळा चालतं रे.
मला जो आता ही भिजवली ना ती रणकी लावणार आहे पप्पा.
रणकी लावणार म्हणजे साधा काम नाही. आम्हाला रोड दाखवतो हो. नजारा काय साधा काय, कोकणातला नजारा एक नंबर.
एक नंबर.
हा बघा.
येऊन बघा आमच्याकडे मासं किरल्या कुर्ल्या खारवतो तुम्हाला.
हो. इकडे जाल तिकडे जंगल.
जंगलच जंगल.
तुम्हाला वाटत असेल हा तोडलीन, हो तोडलीन तर तोडली, हा इकडे चिक्कार आहे अजून. हा रुजला पण. हा बघा.
आज वरती वाटतंय बघ आपला रे.
खतरनाक.
हा त्या खांद्यावर बसतो, दुखायला लागला.
हा त्या खांद्यावर घे, ते खांद्यावर घे. थांबला हो थांबला. चल तू येताना मी घेन.
हा.
तुमचा ब्लॉगमध्ये स्वागत असेल. फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
फॉलो नव, फॉलो फॉलो नव.
तू जो गप सांगितलाय ना तर तेवढाच करा, जास्त काय केलं तरी चालेल. पाऊस बघा.
सबस्क्राईब पण करा.
त्याला आणणार होता कागद हो, जरी सत्री आणली. हा बघा सत्रीला जरी भोका पडली बघा.
माझी काय तारा झाली आहे भाई.
हे बघा सत्रीला नुसती हो भोका.
माझी बघा काय अवस्था आहे त्याची.
हा
दिसणार आहे.
याची सत्री काय कोकणात माझा साधी काय, त्याच्यात तारा कुठं आणि काय कुठं. मग ह्याला म्हणतात आमचा कोकणी माणूस. 4-5 वर्ष टिकली पाहिजे, पैसा वसूल झालं हवं.
अहो इथं काय नाही, मी शिवले हे बघा.
कुठं?
हा काय या काय.
हा मग बरोबर आहे. अहो 4-5 वर्ष पैसा वसूल झालं पाहिजे सत्रीचं. शाप मोड्यापर्यंत तिला वापरायची. पैसा पैसा दिलेला आहे, सत्री काय फुकट काय घेतलेली आहे? हा हं? किती वर्ष झाली तुझीला?
अहो 10 वर्ष झाली.
मी याला खोटा बोलायचा पण काही साधा काम नाही. अरे वा 2-3 वर्ष म्हण मी याला.
अहो 10 वर्ष खरोखर झाली बघा. हलत बघा सगळी हलते बघा आता. दादा दादा.
हा मग झाले असतील, झाले असतील. माझी मेला 2च वर्ष झाली र. हे बघ 2 वर्षात तिला भोका जो 4-5 पडले तरी पण तिचा झाला सपाटा.
अहो काय त्या गेल्या वर्षी वापरली होती.
अरे ती हा गेल्या वर्षी नाही, हा वर्ष 2 वर्ष.
कशी त्याच्या गेल्या वर्षी पण वापरली.
ती पप्पांच्याकडे होती, नंतर माझ्याकडे आली.
होय का?
माझ्याकडे 1 वर्ष होती. ते हुंदरान त्याला का वरच काही खावा, हा बा वरच खाल्ला. त्या साईडला का भुसगं पाडला नसतं चाललं असतं. तर मोबाईलवर गलतो हो. बघा आता अर्ध्या सालेला दमून दमून. तुम्हाला दाखवता बघला.
निसर्गरम्य वातावरण हे आमचं कोकण, निसर्गरम्य वातावरण हे आमचं कोकण. कोकण आमचं हे सुंदर, त्यातले झाड आहे गार गार ते सुंदर हे कोकण गार गार. हे गाणं म्हणतो मागे ये, हे गाणं म्हणतो. तू सूर दे. हं? आधी गाणं ठेवूया लागली. निसर्गाने केली आहे. असं सूर देशील ना, जरा चांगला आपल्या मनाला. हा. निसर्गाने केली आहे गारे गारे प्रकृती. पावसाने केले आहे वातावरण ताईट. आधी खाली खाली गाणं. झाडे वन फुलली आहे, वाऱ्यासंगती झुलत आहे गारे गारे अरे गेला पाणी येऊन. तू गप्प. कोकणा वाटेन मी अडवाय घणी.
बघा, काटेरी चेपून गेला.
गपरा. हा ठेव इथे. एक सत्री इथे ठेव.
कुठली घेऊ?
हा, इथे कुठली पण घे. साहेब, पिशवीवर ठेव. बघा मित्रांनो, जो नदीवर आल्यावर काय जो हा बघ, पाणीच पाणी जो करून टाकला आता पावसान. तो नारळ दिसतो तुम्हाला तरी बघा कॅमेऱ्यातून.
बॉल बघा.
बॉल नाही.
काय का?
ब्लू पाय, बलू पाय.
बनू बनू. काकी किती गेला?
पाणी भोवरा बघा.
गार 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 फिरते.
पाणी कुठली भोवरा फिरतोय बघा.
ता बघा, एक नारळ गेला, ता बघा.
होय र.
भेटला असता. मस्त भेटला.
तो बघा नारळ, तो बघा.
मस्त भेटला. आड्यात होता.
नाही नाही, यल यल फिरतोय.
हा.
आला.
ये.
हा, आला.
नाही गेला.
आला.
कसं काय?
आला, फिरला इकडे.
गेला खाली ता काय?
नाही फिरला.
अहो, गेला हो खाली तो काय?
मजा बघा नारळाची.
ता बघा, दुसरा नारळ ता बघा. येतोय ना तिकडं. हा बघा, इथं पण एक गेला असतो ना येतोय. बरे बघा, बरे. अरे बरे नाही. हा बघा, हा बघा. ताब ताब नारळ. अरे ताब.
सोडा ना.
नाही.
तो नारळ तो बघ खाली गेला तडेला. तू पुढे जाऊ नको, मागे ये. नेली ना बघ. कोणतरी आला होता. हा बघ एक आहे. हा बघा मित्रांनो, एक नारळ गावलाय.
घ्या.
आता बघ एक दुसरा पण आहे. तर हा बाहेर काढ.
हा.
ते काढ. ते व्हिडिओ कर. ये तू मागे ये. बाबा, एक आहे.
हो. पाणी बघा, खतरनाक.
एक झोप आयला. तुला साधे चप्पल हवे, आपल्या दप्तर हवा तर घे.
नको मला.
नको ना?
तातून हा बघा, हा बघा एक. आई, गेला पाय खाली.
पावला होता रे.
हा?
भिजला होता, खराब असेल. असेल बघू.
हा. तातून ता बघा.
बरोबर आहे का? वरली होती कमी. आपण खराब आहे.
हा. चांगलं आहे काय? बघा फोडून.
खराब आहे रे. ये देख. काय जो खराब का काय. हा बघ. आज बेकार दिवस होता. तर त्याला दोन नारळ भेटलं होतं, दोन नारळ भेटलं होतं, सगळं दोन्ही कुसलेलं. तर झाला कोणाचा तोंड बघून आला होता काय माहित. हे नीट ये, खाली जा, वरनी वरनी ये. बॉल बाला. हा बघ. कात्री पटकन.
गेला टाकला नको गेला पुढे.
हे, याला पुढे पाहिजे तुला.
गेला.
हा तिथं झाला.
जाऊ ना
पुढे.
काय का काय ना.
घर छत्री.
नारळ काय ती काय उडत नाही.
जा तिथं पकड ती बघ. सत्रीन वड माग. ही बघ.
तातून नीट फेकाल ना.
त्याला वर बांधूया सार्थक जाऊ ना.
कुठं?
लाकूड
हम्म.
अरे साधं काम कर.
तातून गावले काय?
गावला?
काय रे?
ओ, लांब फेका.
लांबच हो फेकला होता.
तिथल्या तिथे फेकली हो.
रात्रीच हवा रे. अरे काय साधा काम नाही.
ओ तात्यानू.
हा.
हा पाग कसा फेकतात?
अरे काय जो चार पाच अशी अशी वर घ्यायची.
हा.
आणि जो अशी बघ, हा असं जो पकडत नाही रे एक असा.
हा.
हा बघ.
हा.
दिसतंय?
हा.
हा बघ, असा धरलास ना.
हा.
त्या बघ, तो जायचा पाण्यात.
हा.
कंबरभर पाणी जायचं, चड्डी भिजल म्हणून मी अर्धा जातान.
हा.
असा गेलास.
हा.
तर अशी घ्यायची.
हा.
हा, असा फेकायचा.
हा.
खतरनाक, साधा काम नाही. नाही गावला तरी चालेल, वडीचा नाही तर टराटर.
वडा बघू दे.
अरे गावला, गावला. एक गावला. हा बघ.
गावलाय काय?
साधा ग.
दाखव तात्यानू.
बघ. हा बघ.
एच खतरनाक.
बघा मित्रांनो, इकडं मासे एवढंच गावलंय. वत सगळं पाणी पटापट. सगळ्या मासच वत इथं. मग पकड, इथं वर आहे. इथं वर हा. हा बघा, एवढं मासं गावलंय पागात. भर, भर, भर.
मस्त. नको, बरणी बंद कर आणि ठेव. का आंबा आणलेला, आंबा खाता वाय. इकडे थोडासा खाऊ आणलेला होता.